राज्यातील सत्ताधारी पक्षाला लोकसभा निवडणुकीत अपयश आल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिला वर्गाला खुश करण्यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा आणि रहिवासी दाखला गरजेचा आहे. हे दाखले काढण्यासाठी पंधरा जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. यामुळे पंढरपूर तलाठी कार्यालयासमोर गेली दोन दिवसापासून महिला मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. यामुळे दाखले मिळण्यास विलंब होत आहे. सतरा जुलै रोजी पंढरीत आषाढी यात्रा असल्याने ही मुदत दोन महिने करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचे पंढरपूर भाजपा शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी सांगितले.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत साध संवाद साधण्यासाठी आहेत भाजप शहर अध्यक्ष विक्रमजी शिरसट यांच्याशी संवाद साधणार आहोत. कारण की मागील दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडली बहिणा ही योजना जाहीर केली आणि त्यानंतर संबंध महाराष्ट्रातून महिलेचा ओढा हा उत्पन्नाच्या दाखल्याचा उत्पन्नाच्या दाखल्याकडे लागलेला आहे, कागदपत्राच्या पूर्ततेसाठी लागलेले आहे. आज आपण पंढरपूर शहरातील तलाठी ऑफिस इथं आलो आहोत. अनेक भाविक महिला त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकसुद्धा इथं उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी आलेले आहेत आणि आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, का ज्या पद्धतीने ही उत्पन्नाचा दाखला अनेक अडचणी येत आहेत, काय मागणी केली आहे, काय सांगू शकाल?
परवाच हिवाळी अधि अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री लाडली बहिणा ह्या योजनेचा प्रारंभ केलेला आहे. त्यासाठी आपण बघत आहात की महाराष्ट्रामधून सगळीकडून महिलांचा उत्कृष्ट उत्स्फूर्त प्रतिसाद या योजनेला मिळत आहे. त्याच अनुषंगाने आज पंढरपूर तलाठी कार्यालय येथे महिलांची तुंबड पडला पडालेली आहे. आम्ही इथं तहसीलदारांना भेटून, प्रांत अधिकाऱ्यांना भेटून अशी मागणी केलेली आहे की ही गर्दी टाळण्यासाठी जे महिलांवरती इथं उभारण्याची वेळ येत आहे, जास्त वेळ तात्काळाची वेळ येत आहे, त्यासाठी आम्ही एक दोन दोन तीन ठिकाणी एअर सेंटर असे सेंटर उभा करून महिलांची सु म्हणजे गैरसोय टाळावी ही मागणी केलेली आहे. आणि
कालावधी कमी असल्याने ही झुंबड पडते आज तुम्हाला वाटतं?
त्याच अनुषंगाने सांगतो, आज आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील व अजितदादा पवार साहेब असतील यांच्याकडे एक निवेदनाद्वारे मागणी करणार आहे की हे जे पंधरा दिवसाची या पूर्ततेसाठी मुदत दिलेली आहे ते त्याची त्याची मुदत दोन महिन्यासाठी वाढवून मिळावी अशी मागणी आम्ही करणार आहे.
त्यासाठी काय तुम्ही पाठपुरावा वगैरे करणार आहे?
पाठपुरावा म्हणजे आम्हीच आत्ता मुख्यमंत्री ऑफिसला फॅक्स करून ही मुदतवाढीची मागणी करणार आहे.
जर तसं न झाल्यास एक भाजपच्या पदाधिकारीपेक्षा एक माजी नगरसेवक म्हणून तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेराव वगैरे घालणार?
घेराव वगैरे काय ना, आम्ही मागणी केल्यानंतर त्यांना ते आम्हाला मुदत वाढवून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
त्यासाठी तुमचे नेते यासाठी काही प्रयत्न करतील?
सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रशांतराव परिचारक असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून नागरिकांना या याच्या या त्रासातून कसं मुक्त करता येईल आणि ही योजना लोकांपर्यंत कशी जास्तीत जास्त पोचव पोचवायचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच त्यावर तोडगा कसा निघावा याच्या सूचना त्यांनी आत्ताच अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना ते फॅक्सद्वारे वाढीव मुदत मागणार आहेत. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.